नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजची सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4210 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4375 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4375 रुपये क्विंटल. बाजार समिती कंधार या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4130 रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक 41 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4382 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.